सुंदरबनच्या जंगलात बुट्टू ससेभाऊ सगळ्या सशांचा कारभार बघत होते. सगळ्या ससोबांनी त्यांना राजा केलं होतं, कारण बुट्टू ससेभाऊ जंगल सफारीला शेरखान महाराजांच्या बरोबर गेले होते. त्यामुळे इथला कारभार बुट्टू ससेभाऊ पाहत होते. ते सगळ्या सशांची चौकशी करायचे, काही नडलं आडलं विचारायचे, काय अडचण आली विचारायचे आणि 8 दिवसाला 15 दिवसाला मिटिंग घ्यायचे. आणि त्यांचा असा हुकूम होता, त्या मिटिंगला सगळ्या सशांनी हजर राहायचं, कुणीही गैरहजर राहायचं नाही. त्याप्रमाणे सगळे ससे मिटिंगला हजर राहायचे. तर त्यात गोबी नावाचा एक ससा होता, तो अतिशय आळशी होता. जरा वयानं लहान असल्यामुळे सगळे त्याच्याकडे कानाडोळा करत. अतिशय आळशी. रोज 10 वाजता उठायचा, कुठल्या कधी मिटिंगला नाही, कुठल्या ससोबांना मदत नाही, आपल्या घरात मदत नाही, काहीही करायचं नाही, निवांत उठायचा, निवांत खाणं पिणं सगळं असं त्याचं व्हायचं. मग एकदा मिटिंग भरल्यावर बुट्टू ससे का भाऊ काय म्हणाले, अरे गोबी का आला नाही आज मिटिंगला, गोबी दिसत नाही. तेव्हा दुसरे सगळे ससे म्हणले, अहो महाराज, गोबी अजून उठला नाही, तो रोज 10ला उठतो. अरे अरे अरे, हे बरोबर नाही, गोबीला तुम्ही जाऊन उठवत जावा आणि सांगा मिटिंगला हजर राहिलं पाहिजे म्हणून. मग सगळे ससे ठीक म्हणाले. आणि मग बुट्टू ससे भाऊ काय म्हणाले, अरे यावर्षी पाऊस चांगला पडलाय, सगळीकडे हिरवळ आहे आपल्या जंगलात, सगळीकडे हराळी तुडुंब भरल्या, किती खावा, आपल्याला आता अन्नाचा तोटा नाही, सगळं सगळं व्यवस्थित आहे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, या डोंगराच्या पलीकडे ना लांडग्यांची टोळी आली आहे आणि ती कधी आपल्यावर हल्ला करेल सांगता येत नाही, त्यामुळे सगळ्यांनी सावध राहावा. मग सगळे ससे एका सुरात हो म्हणाले. मग मीटिंग संपली. मग गोबीचा मित्र दुसऱ्या दिवशी काय म्हणाला गोबीला, अरे गोबी, काल मीटिंग होती, महाराजांनी विचारलं तू का आला नाहीस, असे करू नको, मीटिंगला हजर राहायचा, असं केल्याने महाराज तुला जंगलातनं लांब हाकलून देतील, तू मीटिंगला हजर राहत जा, लवकर उठत जा. मग गोबी म्हणाला, अरे ठीक आहे ठीक आहे, जा तू, मला झोपू दे बरं, जा तू. असं म्हटल्यावर गोबीचा मित्र निघून गेला. मग थोड्या दिवसाने काय झालं, गोबी असाच झोपला होता आणि महाराजांची मीटिंग चालू होती. आणि त्यावेळेला अचानक महाराज काय म्हणाले, सगळ्यांनी सावधानतेनं वागायचं, लांडग्यांच्या कळपावर लक्ष ठेवायचं, लक्ष ठेवूनच आपापली कामे करायची असे महाराज मीटिंग सांगत होते. तेवढ्यात लांडगांचा कळप आला असं त्यांना कळलं. मग गुट्टू महाराज काय म्हणाले, सगळ्यांनी आता जंगल सोडून पळत जायचं, कुणीही इथं थांबायचं नाही. मग सगळे पळायला लागले. सगळे घरातले गुहेतले ससे सगळे पळायला लागले. सगळे जंगल सोडून गेले. आणि मग लांडग्यांचा कळप आला. लांडगे बघत्या तिकडे तिकडे तर एकही ससा जंगलात नव्हता. अरे ससे कुठे गेले सगळे? आपला वास आला म्हणून पळून गेले काय? आपली शिकार गेली म्हणून ते लांडगे ओरडू लागले. त्यांच्या या ओरडण्यानं आवाजानं गोबी आपल्या घरात झोपला होता तो जागा झाला. अरे काय दंगा लावला आहे असे गोबी उठून म्हणाला. तेवढ्यात लांडगाने तिकडं बघितलं. अरे आहे सापडला ससा असे म्हणून लांडग्याच्या कळपातल्या एका लांडगाने गोबीवर झडप घातली. गोबीला पकडून नेलं. गोबीला काय झालं तर गोबीचा आळस गोबीला कारणीभूत ठरला. म्हणून कुठल्याही गोष्टीचा कधी आळस करायचा नाही. कुठलीही कामे वेळच्या वेळी करावी ती. आळस केल्यामुळं आपलंच नुकसान होतं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.